गाणं गाण्यासाठी आणि समाजाच्या प्रती असणाऱ्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. नुसतं मराठा आरक्षणाचं यश हे मिळण्यासोबतच जो काय समाजाला, प्रत्येक समाजातील गोरगरीब गरजवंतांना जो नेता आता मिळालेला आहे, जो आहे जरांगे पाटील, त्यांची प्रकृती सुद्धा येमाई देवीच्या कृपेनं ठणठणीत व्हावी, तंदुरुस्त व्हावी आणि जरांगे पाटील हे संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरिबांना चांगले दिवस येण्यासाठी त्यांना बळ मिळावं याकरिता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खरोखर माझं मन एवढं प्रसन्न आज झालेलं आहे. दुसरी माळ आहे देवीची आणि असं वाटायला लागलेलं आहे की इथून पुढच्या काळामध्ये नक्कीच सर्व जाती धर्मातील गोरगरिबांना चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या प्रसन्न मुद्रेमध्ये आपण या ठिकाणी आज देवीच्या चरणी नतमस्तक झालेलो आहोत समाजाच्या वतीने. मला खात्री आहे, ज्या ज्या भक्तांनी येमाई देवीच्या चरणी जे जे गाराणं गायलेलं आहे, ज्या ज्या आपल्या समस्या मांडल्या आहेत, त्या त्या समस्या सोडवण्यासाठी येमाई देवीने त्या भक्तांना बळ दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं मराठा समाजासहित जरांगे पाटलांना सुद्धा येमाई देवी नक्कीच आशीर्वाद देईल आणि त्या आशीर्वादानं सर्व समाजाच्या अडचणी सुटतील आणि जरांगे पाटलासारखा एक सर्वसामान्यांचा नेता इथून पुढच्या काळामध्ये सर्व जातीला आणि सर्व धर्मातील गोरगरिबांना चांगले दिवस आणल्याशिवाय जरांगे पाटील सुद्धा स्वस्थ बसणार नाही. येमाई देवी तो आशीर्वाद आपल्या सर्वांना देईल, एवढंच या ठिकाणी मी येमाई देवीच्या चरणी नतमस्तक होऊन येमाई देवीला आशीर्वाद मागतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या दादांना नाही देऊ सगळं ते फार महत्वाचं आहे.
हो.
एकदम.
नाही येतो म्हणल्या दादांची प्रकृती स्पष्ट झाली. 100% बादशाह सभा ज्या दिवशी आहे त्या दिवशी सकाळी.